नमस्कार मित्रांनो, राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर आपण लाईव्ह मध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हाय हॅलो सगळ्यांना, हॅलो अँड गुड इव्हनिंग सगळ्यांना, गुड इव्हनिंग. सोपे सोपे व्यायाम, जे सोपे व्यायाम करून तुम्हाला वजन जर कमी करायचं असेल तर आजच्या लाईव्ह मध्ये तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता मित्रांनो. आणि जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करण्यासाठी खूप म्हणजे खूप सोपे व्यायाम घेऊन आलेली, ते तुम्ही माझ्यासोबतच आज करू शकता. तर सगळ्यांचं लाईव्ह मध्ये मी खूप खूप स्वागत करते. गुड इव्हनिंग सगळ्यांना, good evening. Hi hello hi. सोपे सोपे व्यायाम आहेत जे आज आपण करणार आहोत. Syed brother hi hello. तुम्हाला जर पाच किलो वजन कमी करायचं असेल तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करू शकता, कारण आजचे हे व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारे आहेत. Pramod hi hello ji. Pramod hi hello sir.
सगळे जॉईन व्हा माझ्यासोबत आणि आजच्या लाईव्हमध्ये आजचे सोपे सोपे व्यायाम करून तुम्ही वजन कमी करू शकता. हाय हॅलो सगळ्यांना, hello, good evening, hi hello. Paresh Sahi Sahini, hi hello Paresh Sahini. मैं आर्मी में है जी, मेरे पास उसको. नाइस सर, आर्मी में हो तो आप. हाय हॅलो, फटाफट जॉईन व्हा माझ्यासोबतच, आजचे व्यायाम करा. अच्छा अच्छा अच्छा, मैं आर्मी में ड्यूटी कर रहा हूँ, अच्छी बात है सर. मेरे हस्बैंड भी बी एस एफ में हैं. अभी आपकी पोस्टिंग कहाँ पे है सर? अभी पोस्टिंग कहाँ पे है आपकी? नंबर भेजो. किस चीज़ के लिए भाई? हाँ, अभी कहाँ पे है ड्यूटी आपकी? जम्मू कश्मीर में, अच्छा. तर चला आजचे व्यायाम सुरू करूया, जे सोपे सोपे व्यायाम करून आपल्याला वजन कमी करायचंय. तर पहिले आपण आपल्या शरीराला गरम करायचंय. वॉर्मअप झाल्याशिवाय कोणताही व्यायाम मित्रांनो करू नका, कारण त्रास तुमच्या शरीराचा जास्तीत जास्त होणार आहे. हे बघा, फक्त काय करायचंय, दोन्ही हातांना आहे ना फ्लाय करायचंय, तुमच्या शोल्डर्सला मोकळं करायचंय. हे बघा ह्या पद्धतीनं. त्याच्यानंतर पुढे मागे पुढे मागे शरीराला गरम करून घ्या आणि त्याच्यानंतर व्यायाम करायचे.
व्यायाम एकदम सोपे सोपे देते, जे तुम्हाला पाच किलो जर कमी करायचं असेल तर आजच्या हा व्हिडिओ मधले जे लाईव्ह मधले जे पण व्यायाम आहे ते तुम्ही करू शकता. त्यांनी तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्हाला फिट राहण्यासाठी खूप सोपे सोपे व्यायाम आहेत, ते तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटणार आहे. वजन जास्त वाढत चाललंय, लठ्ठपणा जास्त वाढत चाललाय, जाड होत चाललंय तुमचं शरीर, तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की यांचा रिझल्ट भेटणार आहे. पोट वाढत चाललंय, बेंबीपाशी चरबी वाढत चालली आहे, मांड्या जाड होत चालले आहे, पूर्ण शरीर जाड होत चाललंय, तर आजचे व्यायाम नक्की करून बघा. चला जाऊया आता पहिल्या व्यायामाकडे. व्यायाम एकदम सोपे सोपे देतेय, जे तुम्हाला घरातली घरात करता येतील असे या पद्धतीचे. हातांना मोकळं करा, फक्त एक पाय वरती घ्यायचा आहे आणि दोन्ही हात हे बघा खाली न्यायचे. हे बघा या पद्धतीने, हे बघा या पद्धतीने. ताण केव्हा येणार आहे, जेव्हा तुम्ही हा पाय वरती उचलता ना त्यावेळेस इथं ताण येणार आहे. हे बघा, श्वास घ्यायचा आहे आणि खाली वाकायचंय. हे एका एका पायाने करायचंय वीस वेळा, दोन्ही पायाने करायचंय चाळीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपे आहेत, जे तुम्हाला पाच किलो वजन कमी करायचं असेल तर नक्की होणार. हे बघा आता परत दुसरा पाय सेम वीस वेळा करायचे तुम्हाला. मी आता तुम्हाला करून दाखवते दहा दहाचे सेट, तुम्ही वीस वीस वेळा ते करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता याच्यातच दुसरा व्यायाम. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, हातांना ह्या पद्धतीने तुम्हाला घडी घालून ठेवायची आहे आणि फक्त पायांना हात हातांपर्यंत तुम्हाला आणायचंय. हे बघा, जितकं उचलतंय तितकं उचलायचंय, ताण एफर्ट पोटावरती आला पाहिजे. चाळीस वेळा करायचंय, वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चाळीस वेळा करायचंय, वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर रिझल्ट देतील या पद्धतीचे. गॅप घ्यायचा पायांमध्ये, गॅप घेऊन हे बघा फक्त ट्विस्ट करायचंय. दोन्ही हात एक समोर जातील आणि परत तिरपे येतील. सरळ आणायचे, परत पुरं ट्विस्ट करायचंय. हा भाग तुमचा पूर्ण ट्विस्ट झाला पाहिजे इतकं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्यायचा आहे. हे बघा, गॅप घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमच्या शरीराला ट्विस्ट बसेल असे व्यायाम आहेत आणि जे सोपे आहेत पण लवकरात लवकर तुम्हाला त्यांचा रिझल्ट भेटणार आहे. आता दोन्ही हातांना ह्या पद्धतीने सरळ न्यायचंय आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सेम मॅम, सेम पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम तुम्हाला रिझल्ट देतील मित्रांनो. इतके सोपे सोपे आहे जे सकाळी उठल्या उठल्या करा. नाही जे तुमच्याकडे टाइम, ज्यावेळेस तुमचं पोट खाली आहे, ज्यावेळेस तुमच्या पोटात काहीच नाही आता जेवायचंय त्याच्या अगोदर ज्यावेळेस पोट खाली असतं ना त्यावेळेस तुम्ही हे व्यायाम करून बघा, नक्की तुम्हाला ह्याचा रिझल्ट भेटेल. एक पाय तुम्हाला एकदम स्थिर ठेवायचा आहे आणि हा पाय आणि हा हात, हे बघा, हे बघा या पद्धतीनं जितकं तुम्हाला वरती उचलतंय तितकं तुमच्या एल्बो पर्यंत आणायचंय. एका साईडनं पंधरा वेळा, दोन्ही साईडनं तीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम करून बघा, तुम्हाला नक्की पाच किलो जर वजन कमी करायचं असेल तर हे व्यायाम तुम्हाला नक्की मित्रांनो रिझल्ट देतील. तसेच व्यायाम इतके सोपे सोपे पण तितकेच आहे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचंय, फक्त तुम्हाला या पद्धतीनं खाली जायचंय आणि तुमच्या अंगठ्याला हात लावायचा आहे, परत वरती यायचंय. पोटावरती जास्तीत जास्त दाब येईल इतकं तुम्हाला करायचंय. पूर्णपणे खाली वाकायचंय आणि हा हे तुम्हाला करायचंय वीस वेळा. दहा दहाचा सेट करून तुम्ही करू शकता. एक, परत वरती यायचंय. दोन, पोट दाबेल इतकं तुम्हाला खाली जायचंय. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. अशा सोप्या सोप्या व्यायामांसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. मैम प्लीज ट्राई मुर्गासना योगा. अच्छा, मैं योगा नहीं कर रही हूँ भाई, समझ में नहीं आ रहा है एक्सरसाइज और योगा में जो मुर्गासन चाहिए आपको. देवली योगा. सोनाली चव्हाण, नाही मॅम, रोज नसतो, रोज व्हिडिओ असतात माझे चॅनलला. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मग तुम्हाला डेली भेटत जाईल. क्या कर रहे हैं जी? क्या लगता है सर आपको? पिछले दस मिनट से मैं क्या कर रही हूँ, क्या लगता है आपको? पायांमध्ये गॅप घ्या. गॅप घेतल्या ना दोन्ही हातांना मोकळं करायचं आणि फक्त हे तुम्हाला जो तुमचा अंगठा आहे ना त्याला बोट लावायचं आहे. ट्विस्ट घ्यायचंय ह्या पद्धतीनं आणि अंगठ्याला ट्विस्ट करायचंय. आणि हे तुम्हाला करायचं तीस वेळा. पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्ही हे करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमचं कंबर आणि तुमचं पोट कमी व्हायला हे व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. परत दहाचा सेट करूया. जर आता माझ्यासोबत लाईव्ह मध्ये असाल तर तुम्ही करू शकता हे व्यायाम. व्यायाम सोपे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन तुम्हाला फक्त या पद्धतीनं जितके तुम्हाला इथं कमरेला ताण देता येईल तितका कमरेला ताण द्यायचा आहे आणि वापस यायचंय. हे बघा या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जितकं तुम्हाला स्ट्रेच करता येईल तुमच्या कमरेला तितकं तुम्हाला स्ट्रेच करायचंय मित्रांनो. सेम व्यायाम दुसऱ्या साईडनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता यातच काय करायचंय, जितकं तुम्हाला जास्त स्ट्रेच करता येईल ना तितकं कमरेला करायचं. हा जो हात आहे ना तो सरळ तुम्हाला खाली घेऊन जायचा आहे. हे बघा या पद्धतीनं जितकं न्याल ना तितकं तुमच्या कमरेवरती ताण येणार आहे. पहिले अगोदर आहे तर दोन दिवस तीन दिवस तुम्ही फक्त इतकंच न्या, म्हणजे तुमच्या कमरेवरती ताण येणार नाही आणि तुमच्या बॅक जो आहे बॅक प्रॉब्लेम तो पण होणार नाही. नंतर नंतर काय करायचं, पूर्णपणे तुम्हाला हा हात सरळ पायाने खाली घेऊन जायचा आहे आणि पूर्णपणे खाली डाऊन व्हायचंय. मोठ्या प्रमाणात चरबी कमी व्हायला लवकरात लवकर मदत होणार आहे. हे बघा या पद्धतीनं.
दहा दहा वेळा करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. लवकरात लवकर तुमचं पाच किलो वजन कमी व्हायला ह्या व्यायामांनी खूप मदत होणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा, तुम्हाला यांचा नक्की रिझल्ट भेटेल. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, पोटावरती ताण येईल इतकं तुम्हाला एफर्ट देऊन श्वास घेऊन पाय वरती आणायचा आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम दुसऱ्या बाजूने. सोप्या सोप्या पद्धतीचे जे घरातले घरात कोणाला येतील असे व्यायाम आहेत तर घरातले घरात नक्की करा. ज्यावेळेस तुमचं पोट खाली असेल तर त्यावेळेस तुम्ही हे व्यायाम नक्की करू शकता. वीसचा सेट घ्यायचे, दहा दहा वेळा तुम्हाला हे व्यायाम करायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सरळ उभं राहायचं तुम्हाला, दोन्ही हातांना जोडायचे समोर आणि सरळ पाठीमागे ट्विस्ट करायचे. हे बघा, ह्या पद्धतीनं जितकं अप्पर बॉडी जी आहे तुमची, कमरेपासून वरची बॉडी आहे ना, तिला मूव्ह करायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं, या पद्धतीनं तीस वेळा करा. पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळे व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत, घरातली घरात आहे, प्रत्येकाला जमतील असे आहेत. करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगत चला व्यायाम कसे वाटले, किती सोपे वाटले ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. चला भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये.